झोपले नाही माझ्याबरोबर, कारण तेवढी समाजाची वेदना आमच्या नशिबानं चांगलं झालं. पत्रकार बांधवांना आमच्या माध्यमातून गोरगरिबांचे लेकरं मोटरसायकलवरती पावसात येते, त्याच्या पाठीमागं खूप मोठ्या वेदना आहेत. हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. मोटरसायकलवरती मुसळधार पावसात प्रवास करणं ही मोठी अवघड गोष्ट आहे. इतकी तळतळ लागली रात्री की पोरं मोटरसायकलवरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबईची दिशा नेत आहेत. त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाहीये, परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून प्रत्येक जण झटतोय. त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे, ही आमची भूमिका आहे आणि प्रतिसाद प्रचंड आहे.
दादा, शिवजन्मभूमीत आलात, एक ऊर्जा तुम्हाला मिळतीये, महाराजांची महाराजांची ऊर्जा मिळतीये.
एक मिनिट. दादा, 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 एक मिनिट थोडं.
नेमकं कसं आता राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण मागायला चालले,
हा, तो जाणाऱ्याच्या वगैरे दर्शनाला
इथे आल्यानंतर काय वाटतं, काय भावना आहे?
आल्याच्या नंतर काय वाटतं एका प्रश्न आहे. पुरं जग इथं माथा टेकतं आणि हीच अशी भूमी आहे
महत्त्वाची
रायगड शिवनेरी. खूप प्रेरणा बळ मिळतं, शक्ती मिळते आणि यश पण मिळतं.
दादा, आंदोलनाला आठ तासासाठीच परवानगी मिळाली.
एकीकडे मुंबईत तुम्हाला <clears throat> पाच हजार लोकांना परवानगी दिलेली आहे आणि दुसरीकडे आता खूप मोठ्या संख्येनं आंदोलक आता आझाद मैदानावर दाखल होत आहे. तिथे पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात येत आहे. जे आंदोलक अधिकचे जाणार त्यांना थांबवण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहेत.
नाही नाही देवेंद्र फडणवीस साहेब कोणाला थांबवणार नाही, कारण गोरगरिबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे.
परवानगी पलीकडे.
कारण माननीय न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं, हे अंतिम सत्य आहे. माननीय न्यायदेवतेने सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा काढलाय तुम्ही त्याप्रमाणे, हे तुमच्याकडे आहे विषय, परवानगीचा खरा काय तो विषय. एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे, गोरगरीब मराठींची ही चेष्टा आहे. अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो. म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला की मी परवानगी दिली, मग काय चूक आहे.
महत्त्वाची पत्रकार परिषद.
पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहित नाही फडणवीस साहेब काय संदेश राज्यात गेला. तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत होते, याचा अर्थ परवानगी तुमच्याकडेच होत्या, कारण ती परवानगी तुम्ही दिली. त्याच्यामुळे तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत सुद्धा देऊ शकता. तो संदेश महाराष्ट्रात गेलेला आहे. तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली, जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून. पुन्हा तीच लाट नाराजीची उसळली की जाणून बुजून एक दिवसाची दिली. तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणि आणखी राहत्यात ते तुमच्या, असं काय नाही. मोठं मन दाखवू, गोरगरिबांच्या वेदना ह्या खूप आहेत, त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत वेळ द्यावा. समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार.
तुम्हाला भेटायला विखे पाटील येणार, उदय सामंत येणार अशा पद्धतीच्या सगळ्या चर्चा सुरू आहे.
पत्र देण्यात आलंय का की सगळ्या अटी आणि नियम आणि शर्ती पाळू म्हणून?
संभ्रम निर्माण झाले. खरंच भेटायला येणार नाही, कारण विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार.
मग फोन काय केलता म्हणा, आमचा नम्र आहे त्यांचा फोन आलेले, फोन काय आला गेलता मग? असं उलट नाही बोलायचं कवा. चर्चेची तयारी असेल तर आम्ही जायला तयार आहे. तुम्ही यावं का म्हणून रातची बाराला निघाली होती, रातची बाराला निघाली होती. मी झोपलो होतो तेव्हा. सरपंच म्हणले वाटतं बाबा तुम्ही सकाळी आता झोपला बाबा, दिवसभर बेजार आहे. ठीक आहे म्हणे, मग सकाळी येतो, काही अडचण नाही, पण मी आता येऊ शकतो म्हणे लगेच. हा, मग ते जमतं का मग?
अरे यार रुको ना यार, थोड़ा सा दो मिनट करने दो ना हमको.
असं कसं खोटं बोलायचं? चर्चेला तयार होतो ना आम्ही, म्हणूनच तर ते येतो म्हणे ना. आता त्यांचं त्यांचं काय झालं आम्हाला काय
मग तुम्हाला वेगळं, इतरांना वेगळं.
पण अजून तयार आहे तुम्ही, अजून तयार आहे चर्चेला तुम्ही सरकारशी?
मी कधी नाही म्हणलो, म्हणलोच नाही. नाही फक्त
पण
परंतु पाटील,
एक दिवस मान्य नाही आपल्याला तो.
शिष्टमंडळ आलं तर तुम्ही भेटणार आहात?
हा हा.
शिष्टमंडळ आलं तर तुम्ही भेटणार आहात त्यांना, चर्चा करणार आहात?
कम ना भेट भेटायला काय अडचण,
पण तुम्ही भेटायला तयार आहेत, पण कुठला राजकीय नेता रिस्क घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला.
असं म्हणा ना म्हणा,
त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिसकटलं तर आपलं राजकीय करिअर संपेल. एवढं का घाबरतायत राजकीय नेते?
मग असं म्हणा ना म्हणा. त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे, त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतल्यावर पुढच्या काळात पण काय होईल. तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाका. बहुमताची सत्ता आली, मराठ्यांशिवाय आली नाही. पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवस हे राजकीय करिअर बर्बाद करणारे असते तुमचे. म्हणून मी कालही सांगितलं शहागडच्या फुटा चौकातून, आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गडाच्या पायथ्याहून सांगतो, विनंती करून सांगतो, ते योग्य संधी आहे फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची, गोरगरीब मराठ्यांचे मन जिंकायची. तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करा, हेच मराठी गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाही, ही आमचा या ठिकाणून शब्द आहे. आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही, तुम्ही आमचे वैरी नाहीत, तुम्ही आमचे शत्रू नाहीत, तुम्ही फक्त तुमची आडमुठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून. या पवित्र शिवनेरी गडावरून आमचा शब्द आहे, आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय, ते पण लोकशाही मार्गाने.
आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नाही होऊ देणार. तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करून गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका, तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात जिंका. मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत. आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला, ही आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे.
पाटील साहेब, तुम्ही गेल्या अनेक गेल्या एका महिन्यापासून राजकीय राजकीय याच्याबद्दल बोलताय.
दादा, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला फॉर आहेत, त्यांच्या त्यांच्याकडून त्यांची इच्छा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची, परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही. काय सांगा?
त्याच्यावर उद्या परवा बोला, मी आज काहीच बोलत नाही त्याविषयी.
पाटील साहेब, राजकीय राजकीय उद्ध्वस्त होईल, राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल असं तुम्ही मागच्या महिन्याभरापासून बऱ्याचदा बोलताय. आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार नाही याकडे तुमचा कल होतोय का सध्या?
ते शिकवायलेत आम्हाला तसं मुख्यमंत्री. दिली सत्ता मराठ्यांनी आणि उलाटली मराठ्यांवरती, त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला, म्हणून आम्हाला मग ते ती बाजूला जावं लागतं,
सत्तेकडे लक्ष त्यांनी वेधले तुमचं,
जावं लागतंय आम्हाला, नाविलाज आहे. कारण ते देऊन जर अशी लोकांची फसवणूक करते, जाणून बुजून टाळाटाळी करते आणि मराठा एकदम टार्गेटवर ठेवला, त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावंच लागते. ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती, त्यांच्या डोक्यात वेगळंच खूळ घुसलं तेव्हापासून. आता पुन्हा मराठे मुंबईकडे निघाले, आणखीन संधी म्हणतो, पुन्हा डबल तोच शब्द वापरतो मुद्दाम, ही संधी आहे मराठ्यांच्या मनात जिंका.
बरं, आता एक दिवसाची जी परवानगी दिलेली आहे ती कोंडी कशी फोडणार आहात तुम्ही?
ती बाजू तेव्हा घेतली नव्हती. एक मिनिट, एक मिनिट आता.
आता उद्या एक दिवस बसा, परवाची पण परवानगी नाही.
असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही. एक दिवसात मग अंमलबजावणी करा, जाऊ द्या, एक दिवसात अंमलबजावणी करून टाका, नाही तर आत्ताच करा ना, इथूनच गुलाबाचा ट्रक भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावर. असं एक असं कसं होऊ शकतं? एक दिवसात उपोषण कसं करायचं? मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य.
तुम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळी जाणून घ्या. कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही फडणवीस साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी manoj jarange झेलणार, पण आता हटत नाही.
बरोबर. तुम्ही काही शपथपत्र मुंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या अटी शर्ती मान्य आहे असं काही तुमच्या सहीचं शपथपत्र दिलेलं आहे?
मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो, कायद्याचे जेवढे नियम आहेत तेवढे मराठा पाळणार आहे, आम्ही पाळणार आहे. पण तो कायदा आहे नवीन कोणता कोण काढायला आता नमुनेबाज कायदा आहे काहीतरी, ती कायदा कुणालाच माहित नाही. आणखीन तज्ञांनी वकील बांधवांनी सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळते ऑफिस नाही. अख्खी रात गेली आमच्या वकिलांची, तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांची, पण ते ऑफिस सापडलं. मग त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणल्यावर सहायता करावं लागतं त्यांना. त्यांनी ते दहा वाजता टाकलं आम्हाला. वकिलाला तरी काय माहित बिचाऱ्याला आमच्या काय त्याच्यावर. आणि ज्या पोलिसांनी ते वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं, जिथं जिथं सहाय्य करून द्या म्हणले, आम्ही दिले. आम्हाला काय माहिती त्यात काय.
मग फसून घ्यायचंय का फसून सह्या घ्यायच्या होत्या या पोलीस प्रशासनाला?
मग तुमची याचिका, तुमची विनवणी याचिका गेली का कोर्टाकडे? अजून गेली?
आता परवानगी म्हणल्यावर पोलीस प्रशासनाच आलं ना. ते दोन हजार पंचवीसचा नवीन कायदा काढाय काय कोणती कुणीच वाचलेलं नाही.
बरं,
आणि आमच्याकडे वेळ कमी होता, आम्ही पटापटा सह्या केल्या आणि पाठवून दिलं.
तुम्ही ज्या गॅजेटचा वारंवार आग्रह करत आहात त्या गॅजेटमध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत, म्हणजे हैदराबाद, मुंबई आणि सातारा गॅजेटमध्ये तर वेगवेगळ्या जातीची त्याच्यामध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहेत.
प्रचंड
त्यामुळे वैयक्तिक माहिती नसताना निव्वळ गॅजेटेड मधील आकडेवारीवरून सरसकट आरक्षण देता येणार नाही असा निष्कर्ष शिंदे समितीनं काढलेला आहे.
नाही, चुकीच्या माहित्या बाहेर फिरू नका म्हणा. त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुणबीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली की या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे, तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक हे कुणबी आहे. त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच असेल किंवा त्याच्या आधीच असेल, काय जे असेल त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात, मग ते जर छत्तीस लोक होते तर एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे आकडा गेला. आणि त्या दीडशे दोनशे चार चार पाच पाच म्हणलं तर आता त्याचे आठशे नऊशे झाले एका एका गावात. तशा नोंदी आहेत त्या, ते कुणबी. आणि मग ते कुणबी कुठे गेले? चला जाऊ द्या, आज सगळेच मराठीत, मग ते कुणबी कुठे गेले? त्यांचे जे पोर आहेत, नातू आहेत, पंतू आहेत, आणि म्हणा हे लावता येत नाही. आणि आम्हाला काहीतरी कळत आहे म्हणूनच आंदोलन धरले आम्ही. आता तुम्ही लोकाला गचपणे समजता का व्हावी, तुम्ही स्वतःला शहाणा समजता तुम्हाला, आणि लोक लय हुशार झाले आता. फक्त आता आमच्या भाषा शेतकऱ्याची, त्याला आम्ही काही करू शकत नाही. तुमच्या जरा शुद्ध आहे, कारण तुम्ही येशीत राहता, आजभर गादीत झोपाता, पण तुमची चांगली आहे, आम्हाला नाही येत चांगली. आम्ही काबड कष्ट करून आमच्या आईबापाचे कमरा मोडलेत, त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत.
कधी पोचणार मुंबईमध्ये, काय अंदाज वाटतोय? दिवसभरातलं सगळं शेड्यूल पाहता.
रात्री पोहोचणार नाही, रात्री शंभर टक्के पोहोचणार. आज पवित्र शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेऊन कंपाळाला पवित्र माती लावून आझाद मैदानावरती आमरण उपोषणाला जातोय. एकोणतीस ऑगस्टला सकाळी आमरण उपोषण सुरू होणार. फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आणि सोबत आलेल्या मराठ्यांना विशेष करून सांगतो, संयम ठेवायचा, शांततेनं सगळं घ्यायचं. तुमच्या एखाद्या आडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आलेला घास जाता कामा नये. जे रूल असतील ते पूर्ण करायचे, हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा. एक किलोमीटर अलीकडं थांबायचं आलं वेळ, शांततेत घ्यायचं, गडबड गोंधळ करायची नाही, हे मराठ्यांनी समजून घ्यायचं. कारण मी शांततेनं संयमानं मराठ्यांच्या पदरात एक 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 गोष्ट टाकत चाललोय. तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे, तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे. काही वेळेस टप्प्याटप्प्याने काम असतं, हे सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरानं समजून घ्यायचंय. तिथं दोन हजार काय गेले आझाद मैदानला, पाच हजार काय गेले, ते पाच हजार येते, पुन्हा दुसरे पाच हजार येते, ती जागा खाली. एक दिवस लेट आलं म्हणून काही एका एकाच दिवशी सगळे जायचं असं बी काय नसतं. थोडं संयमाने घ्या मराठ्यांचे पोरं. तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळं समाज आपल्याकडं आशा लावून बसलाय की आपल्याला आणि आपल्या लेकराला आरक्षण मिळणार आहे. ध्यानात ठेवा, त्यांची आशा मोडायला नको, ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको. म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते संयमाने घ्यायचे. एक दिवस लेट कळलं ना मराठ्यांच्या पोराला, सगळ्या आंदोलकाला, एक दिवस थोडं लेट, काही पुढे जाते काही मागं थांबते, केलं जर तर जर तरचा विषय चाललाय. ही झाली मराठ्यांसाठीची बाजू. आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे. सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो, तुम्ही आम्हाला आट घालू नये ना. पाच हजार लोकांची ही विनंती आहे ना, एक दिवसाची, त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आट घालू नये. त्याचं कारण हे लोक वाट लावायला येणार आहे मुंबईला, हे वापस जाणारे पण लोक आहेत, त्याच्यामुळं त्यांची इच्छा असेल त्यांना येऊ द्यावं, ते जाणारच आहेत वापस. कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं, तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं. आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याचे, त्याचं काय टेन्शन नाही, सरकारला नाही, मला बी नाही. आम्ही आमचं सगळे शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले. एवढी विनंती सन्माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी की आमच्या अटी शर्ती काढून टाकाव्या. आणि पोरांनाही माझं सांगणं आहे, तिसरी गोष्ट पुन्हा एकदा, लढताना फक्त संयमाने शांततेने लढा. काही लोक आपल्या आझाद मैदानाला गेले, काही जर इकडे राहिले एखादा किलोमीटर भर, काय जे असेल ते मला नाही माहिती, थांबायचं शिकायचं. हे गेले की परत तुम्ही येता, तुम्ही गेले की पुन्हा ते येतात. आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही, हे मराठ्यांच्या पोरांना लक्षात ठेवा.
किती संख्या?
चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं, चाल आणि.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.